नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन उत्सव समितीतर्फे देण्यात आले बुलंद छावा मराठा युवा परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वर्षापासून शहरामध्ये ही जयंती साजरी केली या रॅलीमध्ये सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते सर्व धर्माचे नागरिक सहभागी होतात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्त टी सेंटर येथे से आयोजन करण्यात आले होते या रॅलीला मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे शहाऐंशी जयंती आज छत्रपती संभाजीनगर येथे बुलंद प्रणित छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सव समितीची त्याने साजरी होत आहे आणि ती अति उत्साहामध्ये अति आनंदामध्ये सर्व आपण बघतच असाल की व हे सर्व कार्यकर्ते सर्व महिला सर्व संभाजीप्रेमी हे या रॅलीमध्ये सर्व सहभागी होत आहेत आणि हे यावर्षीचे अध्यक्ष बाबासाहेब साबळे पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी विश्वास मुरकुटे रामेश्वर राजगुरे योगेश अवताडे व सर्व आणि आमचे या बुलंद छावाचे मार्गदर्शक सतीश सताज पाटील यांच्या या सर्व मार्गदर्शनाखाली हे सर्व संभाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम उत्साहात साजरा होत आहे सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांना बांध महाराष्ट्रवासियांना छत्रपती संभाजी महाराजांच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो मी सतीश वेटपाळ पाटील प्रदेश कार्याध्यक्ष बुलंद छावा आम्ही बुलंद छावा म्हणजे दोन हजार चौऱ्याण्णव पासून स्वर्गीयवाशी प्राध्यापक देवदास वर्जे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही छत्रपती संभाजी महाराज जयंतीची सुरुवात केलेली आहे दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून सुरुवात करताना त्याच्यानंतर परिषदे आमच्यामध्ये गट्टड पडले आणि गट्टनंतर या टी व्ही सेंटर चौकात छत्रपती संभाजी महाराजांचं मोठं स्मारक झालं आणि दोन हजार तीन पासून बुलंद छावाप्रणित आम्ही अतिउत्साहात या छत्रपती संभाजी म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात हो न भूतो ना भविष्य अशी संभाजी महाराज जयंतीची सुरुवात आम्ही बुलांशावातर्फे के केलेली आहे सुरुवातीला जयंती करताना फार कमी फर्मात आमच्याकडे लोक निणाल होते पण आज आमची बुलांशावाची अशी परिस्थिती आहे की आज आमच्याकडे अध्यक्ष होण्यापासून तर सर्व पदाधिकारी होण्यापर्यंत आमच्याकडे आम्हाला अगोदर सांगितलं जाते या आम्हाला या जयंतीचं म्हणजे आम आम्हाला अध्यक्ष करा कोणी म्हणता आम्हाला स्वागत अध्यक्ष करा कोणी म्हणता आम्हाला हे पद आमच्या तुमच्यात पाहिजे आणि अतिउत्साहात या टी व्ही सेंटर चौकात म्हणजे सुरुवात छत्रपती संभाजी महाराज जयंती जर सुरुवात झाली असेल तर या छत्रपती संभाजीनगर चार आणि या टीव्ही सेंटरच्या चौकातून सुरुवात झाली आहे आणि आज आम्हाला असा अभिमान वाटतो की आज चौदा मे म्हणजे जिकडे तिकडे जर संभाजी छत्रपती संभाजी शहर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिकडं तिकडं भोगोमाहीत दिसाल अशी आज ही परिस्थिती झालेली आहे आज आम्ही बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम आणि हा कार्यक्रम सुरुवात करताना इथून ते आमची व्ही क्षेत्रापर्यंत रॅली असते आणि विशेष महत्वाची बाब म्हणजे आमच्या छावाच्या या जयंतीनिमित्त आख्या संभाजीनगर शहरातला असा कुठलाही राजकीय पक्ष असो कोणी असो सगळेजण इन्व्हॉल्व्ह होतात आणि आम्हाला अगदी मनापासून शुभेच्छा देतात आणि यांच हे सगळे श्रेय सगळ्यांचं श्रेय श्रे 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 असल्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटतो आणि आम्हाला अभिमानाची गोष्ट किंवा सुरुवात आम्ही केली के आणि आज याचा उत्साह फार मोठ्या उत्साहात चांगला व्हायला लागला आणि त्यामुळं सर्वजण येतात आम्हाला सहकार्य करतात सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद देतो आणि छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या परत सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो